एकूण एक ना पोरं जॉब होती, कोण बँकेत कामाला आहे, कोण अ, स्वतः स्वतःचा बिझनेस आहे, सगळे काम धंदेवाली आहेत, सगळे प्रोफेशन आहे.
हा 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 प्रोफेशनल आहेत सगळे, प्रोफेशनल.
कोण बोलतो टपोरी पोरांचा गोविंदा पथक, हा टपोरी पोरांचा गोविंदा, हा सगळ्या काम धंदेवाल्यांचा गोविंदा पथक आहे आणि त्यांनीच गोविंदा पथक साजरा करतोय.
गोविंदा नाही नाही ओके, चालतं. जोश, जुनून और जबरदस्त तैयारी, शिवटेकडी गोविंदा पथक की जबरदस्त दहीहंडी प्रैक्टिस चल रही है दोस्तों. इस वीडियो के माध्यम से उनकी मेहनत, उनकी एकता और उनका जज्बा हर पल में आप देखने वाले हैं. तो दोस्तों चलिए इस जबरदस्त सफर में शिवटेकडी गोविंदा पथक के साथ दहीहंडी प्रैक्टिस जो चल रही है उनकी, इस वीडियो के माध्यम से वो आपको मैं दिखाने वाला हूं. और जैसे जैसे दहीहंडी नजदीक आ रही है, हर जुबां पे, हर कान में एक ही नारा गूंज रहा है, वो है गोविंदा आला रे आला.
आणि तुमचं स्वागत आहे आमच्या शिवटेकडी परिवारामध्ये मनापासून.
धन्यवाद.
शिवटेकडी गोविंदा पथकाची स्थापना कधी झाली आणि तेव्हा काय विचार होता शिवटेकडी गोविंदा पथकाची स्थापना करण्याचा?
माझं नाव ययाती सुंदर मोरे. मला शिवटेकडी गोविंदा पथकामध्ये पपीदादा बोलतात. शिवटेकडी गोविंदा पथकाची स्थापना दोन हजार सातला झाली. याच्यापूर्वी आम्ही एका वेगळ्या गोविंदा पथकामध्ये खेळत होतो. तिकडे आमची पोरं सगळी जात होती, पण आम्ही स्वतः असा विचार केला की आपलं स्वतःचं मंडळ चालू करावं. तो आमचा साल दोन हजार सात. त्या सालामध्ये आम्ही फर्स्ट टाईम आम्ही सात थर लावले. तीन वर्ष सलग आम्ही सात थर लावत गेलो. दोन हजार अकराला, दोन हजार बाराला, दोन हजार तेराला आम्ही सलग आठ थर लावले. त्याच्यानंतर काही वेळामध्ये सरकारचे काही नियम आले चार थराचे, त्यामुळे थोडंसं आमचं मंडळ जागेवर थांबलं होतं, पण आमचा सराव हा चालूच होता. त्यानंतर कोविड आला. कोविडमध्ये दोन वर्ष गोविंद बंद होता. त्यानंतर काही कोविडमुळे आमची पोरं दुरावली, काही आमचा एरिया सोडून गेली. त्याच्यामध्ये मध्ये आमची पोरं एवढी कमी झाली होती की आम्ही फक्त पंच्याहत्तर होते आलो होतो. दोन हजार तेवीसला आम्ही फक्त पंच्याहत्तर पोरं घेऊन फिरत होतो. त्याच्यामध्ये आम्ही सात थर लावले. दोन हजार तेवीसला आमची जी जुनी पोरं होती ती सगळी प्रॉपर सगळी पोरं आली. आमचे जे पहिले कोच होते, आमचे कॅप्टन होते, ते सगळे परत आले. दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसला आम्ही परत सलग तीन वेळा आठ थर लावले.
किती गोविंदा आहेत तुमच्या पथकात?
आमच्या एकंदरीत आमच्या गोंधळ पथकात दोनशे पोरं आता प्रॅक्टिस करतायत. अशी तर आमची साडेतीनशे पोरं आहेत, पण ते आता जागेवर येत नाहीत, कारण की प्रत्येकाला काम आहे, कोणी लांब राहतं. अशी आमची दहा ते पंधरा पोरं आहेत, ते विरारवरून येतात. आमच्या मंडळीतील पोरं आहेत, पण इथं आमच्या शिवटेकडी सोडून गेलेले आहेत, पण ते कोणत्या पथकात विसरले नाही. टोटल पोरं बघितले तर आम्ही साडेतीनशे तीनशे आहोत.
अच्छा, प्रो गोविंदा हा सुरू झालेला आहे. प्रो गोविंदामुळे आम्ही भरपूर पथकाचे इंटरव्ह्यू घेतो, त्याच्यात असं आम्हाला आम्हाला सांगण्यात आलं आहे की प्रो गोविंदामुळे झिरो पर्सेंट इंजुरी होते. हे असं आहे का की जे पहिले इंजुरीज व्हायचे गोविंदांना, प्रो गोविंदामुळे ते आता कमी झालेले आहेत, कारण प्रॅक्टिस तुमची दोन महिना अगोदर सुरू होते, तर हे खरं आहे का?
हो हो ते खरंच आहे. प्रो गोविंदामुळे खरोखर झिरो पर्सेंट इंजुरी होते, कारण की जो तो आपली सेफ्टी बाळगतो. जसं आम्हाला तुम्हाला सांगतो, ह्याच्यापुढे आम्ही हे आमचे मॅट आहेत, आम्ही पहिला मॅटवर प्रॅक्टिस करत नव्हतो, आम्ही फक्त आमच्या जमिनीवर प्रॅक्टिस करत होतो. त्याच्यामध्ये गेल्या वर्षी आमच्या एका पोराला पोराच्या पायाला इंजुरी पण मोठी इंजुरी झाली होती. प्रो गोविंदामध्ये सिलेक्ट झालो, आम्ही स्वतःचे मॅट घेतले, आम्ही स्वतःची काळजी घेतो, पोरं सगळे एकमेकांची काळजी घेऊन कामं करतात, त्यामुळे प्रो गोविंदामुळे आम्हाला खूप फरक पडला.
यावर्षीचा तुमचा संकल्प काय आहे?
यावेळी आमचा संकल्प आहे की सगळ्यात पहिला संकल्प आठ थर लावणं प्रो गोविंदामध्ये, त्याच्यानंतर जो Aapla Utsav आहे, जो आपला सण आहे भारताचा, तो व्यवस्थितपणे पार पडणं आणि त्या उत्सवामध्ये असं आमच्या पोरांना संपलं की आम्ही नऊ थर लावणं.
अ, प्रो गोविंदा कितपत अ, फायदेशीर ठरतो गोविंदा पथकाला?
प्रो गोविंदा प्रत्येक पोराला खूप फायदेशीर ठरतो. त्याच्यामध्ये आम्हाला एक वेगवेगळ्या पोरांना एक्सपिरियन्स येतो, वेगवेगळ्या पोरांची ओळख होते, वेगवेगळे मंडळ आम्हाला जॉईन होतात, वेगवेगळे पोरं नवीन नवीन पोरं येऊन आम्हाला जॉईन होतात, त्यामुळे आम्हाला खूप फायदा होतो. आणि याचा फायदा फक्त गोविंदाला नाही तर आमच्या जो मंडळाचे काही सण आहेत, आम्ही माघी गणेश जयंती आमची पूजा असते सार्वजनिक, त्याच्यामध्ये आम्हाला त्याचा खूप फायदा होतो. गणपती बाप्पा बोल बजरंग जागेवाले की योगेश्वरी माते की हर हर ओम नमो पार्वती पते.
ओके, धन्यवाद.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. मच गया शोर देखो आले मस्तीखोर, मच गया शोर देखो आले मस्तीखोर. गोविंदा कोई ना तेरे जैसा बंदा, गोविंदा कोई ना तेरे जैसा बंदा. आला रे आला गोविंदा, फोड दे रे ये हंडी गोविंदा. आला रे आला गोविंदा, फोड दे रे ये मटकी गोविंदा. आला रे आला गोविंदा, फोड दे रे ये हंडी गोविंदा. आला रे आला गोविंदा, फोड दे रे ये मटकी गोविंदा.
हे, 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 ऊंचाई से न कभी डरता है तू, गिर के उठ के फिर भी संभलता है तू। ऊंचाई से न कभी डरता है तू, गिर के उठ के फिर भी संभलता है तू. लाखों में तू ही है एक बंदा, लाखों में तू ही है एक बंदा. आला रे आला गोविंदा, फोड दे रे ये हंडी गोविंदा. आला रे आला गोविंदा, फोड दे रे ये मटकी गोविंदा. आला रे.
काय बोलतो, काय नाव तुझं?
अंकित शेलार.
किती वर्षापासून आहेस शिवटेकडी?
मला तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाली.
हा, खूप भारी, मस्त, एकदम भारी.
कसं काय अनुभव? मस्त अनुभव आहे. राहायला कुठे आहेस?
इथे आपलं खाली शे साईबाबा मंदिरजवळ.
साईबाबा मंदिर.
हां,
प्रो गोविंदाला तुम्ही क्वालिफाय झालात, अं, त्याच्याबद्दल जरा सांग ना थोडक्यात.
खूप आनंद झाला. ह्या वर्षी नवीन एक्सपिरियन्स करायला भेटतो आहे आता.
ह्याच्या ह्याच्यापूर्वी तुम्ही ट्राय केलेलं प्रो गोविंदासाठी?
नाही, ही फर्स्ट फर्स्ट इयर आहे.
ही फर्स्ट आहे आणि क्वालिफाय झाला डायरेक्ट ना?
हां, हो हो.
छान वाटतंय.
हां, एकदम भारी.
Thank you.
Welcome.
मी ऐकले तुम्ही विरारवरून येता इकडे अं, दर दिवस प्रॅक्टिससाठी. कसं काय हा एवढा मोठा?
ॲक्च्युली काही कारणास्तव गेल्या वर्षी मी विरारला राहायला गेलो.
हां, अच्छा अच्छा.
माझी खोली इथेच होती.
हां हां.
आता मग तेथून मला आवड आहे तर मी येतोच रोज,
येत. अच्छा.
तर ऑफिस आणि दहीहंडी कसं मॅनेज करता दररोज?
यायला पाहिजे. ऑफिस म्हणजे माझा स्वतःचा थोडा बिझनेस स्वतःचा आहे, मग मी तो थोडं चालवून मी वेळेवर येतो इथे.
हां हां हां
सगळ्यांच्या अगोदर येतो, तसं काही नाही. काही जर पाऊस पडला मग मी थोडं टाळतो.
हां. प्रो
माझं नाव रवींद्र शेट्टे. मी
किती वर्षापासून आहात या पथकात?
आता झालं मला आता वीस वर्ष झाली या गोविंदा पथ हा या पथकामध्ये वीस वर्षापासून मी या गोविंदा पथकामध्ये आहे.
वीस वर्ष झाली.
आता माझं वय साधारण फिफ्टी टू वयाचं आहे. मी स भरणीला असतो आम्ही.
अच्छा. अं, राहायला कुठे, इथेच आहे?
इथेच आहे शिवटे जोगेश्वर आपल्या शिवटेकडीलाच आहे.
अं, आता तुम्ही प्रो गोविंदाला क्वालिफाय झाले आहात, कसं काय वाटतं आणि तो एक एक्सपिरियन्स कसा आहे प्रो गोविंदा
आता फर्स्ट टाईम आमचा प्रो गोविंदाला क्वालिफाय झालं, त्यामुळे मला खूप आनंद वाटला की आम्ही कधी प्रो गोविंदा
गोविंदाला क्वालिफाय झाला नाही, आता तुमचा मी जोश बघितला, एकदम जबरदस्त जोश होता. अं, प्रो गोविंदामुळे जोश आहे की नेहमीच असा जोश असतो तुमचा?
असा नेहमीच आमचा जोश असतो. मी आता वीस वर्ष माझा बावन्न वय आहे, बावन्न वयापासून असाच आमचा गोविंदा पथकाचा जोश भरपूर आहे.
शिवटेकडी गोविंदा आता पंधरा वर्ष झाली मी जॉईन केलेलं आहे. जेव्हा लहान म्हणजे जसं की दहा वर्षापासून मी कंटिन्यू आता शिवटेकडी गोविंदा पथकामध्ये आहे.
अच्छा, आता मी आम्ही ऐकलंय की तुम्ही टी व्ही वगैरे मध्ये, सिरियल्स वगैरे मध्ये काम करता.
हो, मी ॲक्च्युली मी ॲक्टर आहे आणि वेडभूमीमध्ये मी पांडुरंग याचं कॅरेक्टर केलं आहे आणि आता माझा एक नवीन मूवी येतो आहे राजा शिवाजी करून, रितेश देशमुख यांच्याबरोबर, त्याच्यात मी एक मावळा म्हणून कॅरेक्टर केलेलं आहे.
तुम्ही राहायला इथे?
हो, इथे शिवटेकडीमध्ये.
ही अं, दहीहंडीची कशी आवड निर्माण झाली?
दहीहंडी आवड म्हणजे लहानापासूनच, कारण का मी इथे लहानापासून वाढलो आहे पूर्णपणे, त्याच्यामुळे तो रस लागणारच असं आहे.
अच्छा, हे विरारवाले, हे भाईंदरवाले.
पाच सहा पोरं आहेत, लांबनं येतात.
हा,
रात्री रात्री एक वाजता आम्ही सोडतो तिकडे स्टेशनला. एक वाजताची ट्रेन बघा, तीन वाजता घरी पोहोचतात.
अरे वा,
परत आठ वाजता इकडे बँडाला कामाला येतो आमच्या.
अरे वा, खूप छान, खूप छान.
प्रतीक पाटील आहे. मी माझा पहिला वर्ष गेल्या वर्षी होतं ते फर्स्ट टाईम होतं. मी म्हणजे मी आधी होतो प्रॅक्टिसला, पण मी दुसरीकडे जायचो. तर तेव्हा माझा एक मित्र बोलला की तू तीन एक्याला ट्राय करशील का? तर मी तेव्हा तिकडे केलं तीन एक्याला ट्राय, मग ते सक्सेस झालं. तर मग मी तिकडून मग सोडलं, मग मी इथे आलो, कारण की मी इथे राहायला इथेच आहे ना. मग तिकडून मग इथे आलो राहायला. मग यांच्यामध्ये मग मी जॉईन झालो. मग मी यांना बोललो की मी ट्राय करतो इथे तीन एक्याला. मग इथे पण ती सक्सेस झाली ट्राय. मग गेल्या वर्षी मग आठ लागले आमचे.
कारण बॅलन्सिंग करणं म्हणजे खूप त्याला स्टॅमिना लागतो.
हां,
त्यासाठी कसं काय तुझा दिनचर्या कशी असते?
काय नाही, सध्या जिम वगैरे पण जातो. नंतर मग आलो की थोडा जॉब वगैरे, काम वगैरे असतं. काम वगैरे केलं की मग इथे प्रॅक्टिसला येतो. मग इथे वेगळी प्रॅक्टिस करतो.
प्रो गोविंदा खूप क्विक आहे, मग त्याच्यासाठी बॅलन्सिंगसाठी काय वेगळी ट्रेनिंग वगैरे घेतोस का?
हां, सध्या तरी म्हणजे ट्रेनिंग म्हणजे आता हे लोक हां हे ट्रेनिंग देतात ते तेवढंच, बाकी काय बाकीचं एवढं काय नाही.
हेच आता जे चाललंय ते थर लागतात त्याच्यात.
योगेश्वरीचाच आहे. या गोविंदा पथकात मला हे माझं चौथं वर्ष आहे. अजून काय बोला? मी हात द्यायला जातो, पण आता मी तीन मध्ये खेळतो आहे, म्हणजे चौथ्या थरावर जातो.
मी किरण म्हणजे साबळे. मी या गोविंदा पथक लहानापासून मी आहे आणि माझ्याकडून सहकार्य फक्त या गोविंदा पथक होतो. मी उभा नाही राहत कारण माझा असा प्रॉब्लेम आला ज्यामुळे, पण या गोविंदा पथक माझा नेहमी मी कंटिन्यू या इथे असतो.
हा हा क- नाही नाही ठीक आहे. हेल्पिंग हँड असतो तुझा.
दोन हा दोन कंटिन्यू आमचा सराव ना दोन वाजे पण चालू असतो आणि सगळे जॉबवर जाणारी पोरं आहे.
हा हा
असं नाही कोण कॉलेज जातो, कोण जॉबला जातो, तरी पण ती पोरं कष्टाने मेहनत करत आहे.
करतायत.
आणि जो प्रोमध्ये आले आहे ते आम्ही फक्त शॉकसाठी नाही आलो आहे, आमच्या मेहनतीमुळे आलो आहे.
हा, मेहनतीमुळे आला, जिद्दीमुळे आला.
हां, जिद्दीमुळे आलो आम्ही सगळे गोविंदा पथक. आणि आमचं एवढंच लक्ष आहे आता प्रो, फक्त प्रो जिंकत आहे.
प्रो जिंकायचं.
आणि पोरं एकूण एक ना पोरं जॉबवरती, कोण बँकेत कामाला आहे, कोण स्वतः स्वतःचा बिझनेस आहे, सगळे कामं धंदेवाली आहे, सगळे प्रोफेशन आहे.
हा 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 प्रोफेशनल आहेत सगळे, प्रोफेशनल.
कोण बोलतो टपोरी पोरांचा गोविंदा पथक, हा टपोरी पोरांचा गोविंदा हा सगळ्या काम धंदेवाल्यांचा गोविंदा पथक आहे आणि त्यांनीच गोविंदा पथक साजरा करतो.
हा, गोविंद नाही नाही, ओके, चालतं. प्रो गोविंदासाठी ऑल the best. तो दोस्तों, ये था जबरदस्त, धमाकेदार और मेहनती शिवटेकडी गोविंदा पथक की दहीहंडी प्रैक्टिस इस वीडियो के माध्यम से मैंने आपको दिखाई है. हर एक क्षण इसमें उनके मेहनत का, एकता का और जज्बा दिख रहा है. और जैसे जैसे मैंने कहा कि दहीहंडी नज़दीक आ रही है, हर एक के मन में, दिल में एक ही है. प्रो गोविंदा भी अभी सात आठ नौ को है, वर्ली डोम में है, ज़रूर आइए वहाँ पर. और ये सारे गोविंदा है. तो इस वीडियो को आप लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए. फिर मिलेंगे हम अगले वीडियो में, तब तक के लिए बाय, टेक केयर.